वैष्णवी आत्महत्या प्रकरणात मोठी कारवाई. हगवणे कुटुंबाकडून शस्त्र, गाडी आणि चांदीची भांडी जप्त. देशात कोरोनाचा धोका पुन्हा वाढतोय. NB.1.8.1 आणि LF.7 हे दोन नवे व्हेरियंट सापडले असून रुग्ण तमिळनाडू, गुजरात, दिल्ली, कर्नाटक आणि महाराष्ट्रात आढळले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये समोरासमोर ट्रकचा भीषण अपघात, 22 वर्षीय युवकाचा मृत्यू. महाराष्ट्र सरकारने मुंबई आणि कोकणातील मालवण, विजयदुर्ग, रत्नागिरी यांसारख्या ठिकाणादरम्यान जलमार्गाने प्रवास करण्याची नवीन योजना जाहीर केली आहे. स्पिरिट चित्रपटातून deepikapadukone बाहेर, तिच्या वाढत्या मागण्यांमुळे निर्मात्यांनी तिला काढलं. दीपिकाच्या जागी आता triptidimri दिसणार आहे. नाशिकच्या गंगापूरमध्ये सासरच्या छळाला कंटाळून 37 वर्षीय भक्ती अथर्व गुजरातीने गळफास घेऊन आत्महत्या केली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPF वर सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 8.25% व्याजदर जाहीर केला आहे. भारत निवडणूक आयोगाने गुजरात, केरळ, पंजाब आणि पश्चिम बंगालमधील 5 विधानसभा मतदारसंघांसाठी पोटनिवडणुका जाहीर केल्या आहेत. नाशिकमध्ये डॉक्टर पत्नी स्नेहल घुले यांचा त्यांच्याच IT engineer पतीकडून 25 लाख रुपये आणि मर्सिडीजसाठी मानसिक व शारीरिक छळ. लोहगावमध्ये लग्नाच्या 6 महिन्यातच सासरच्या जाचाला कंटाळून 23 वर्षीय विवाहितेने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय.